सो इकडं चालू आहे मोदक बनवण्याची प्रोसेस.
त्या सगळ्यांना अंगारिका गणेश चतुर्थी निमित्त सगळ्यांना शुभेच्छा. तर मी आज बनवणार आहे मस्त एक मोदक.
आणि मस्तपैकी मोदक. गुड आफ्टरनून नाही बोललीस.
हां, सर्वांना गुड आफ्टरनून.
तर मी जस्ट आलो आहे रिक्षावरून.
हां, आणि यात मी आज टाकले आहेत हे बघा, ही जो खोबऱ्याचं मी आता जो हे केलं ना, मिक्सरमध्ये कुठला आहे, किसत नाही बसली, मिक्सरमध्येच लावला डायरेक्ट फिरून. यात टाकलेले मस्त इथे बदाम खूप सारे,
खूप सारे म्हणजे किती?
10-12.
<laughs> आणि हा बीट, गाजर दुसरा.
ते बीट आणि गाजर ते वेगळं, ते बायसाठी येते.
अच्छा, मला वाटला.
आज मी बायला काय ते नवीन देणार आहे, बीट आणि गाजरचं, म्हणजे अर्धा हाफ हाफ करणार आहे त्याला. मग बॉईल करून मस्त की त्याची प्युरी करून बायला देणार आहे आज. बघू ते पिते का.
आणि इकडं समोसा मागवलेत त्यांनी.
हो, माझा उपवास आहे तुमच्यासाठी.
<laughs> किती वेळ लागेल लाडू व्हायला?
आता मी सध्या बनवते चव, नंतर मग संध्याकाळी बनवणार.
आणि नंतर लाडू संध्याकाळी. ओके.
चव बनवून ठेवते नाही बाय झोपले तोपर्यंत.
आम्हाला जायचं आता बाहेर ना, नंतर जाऊ, जरा आराम करतो.
हां, जायचं पण. हां, तर काही काही तुकडे पीस बाकी आहेत, ते मी किसण्याने नंतर असे असे किसते,
कसे कसे?
ते असे किसतात ते.
सो चलो, थोडंसं पेटपूजा करतो, भेटतो थोड्या वेळात.
तुम्ही खाऊन घ्या. हां हां, तुम्ही खाऊन घ्या, नंतर मग मी येते
कशाला खायला?
तुम्हाला आठवण करून द्यायला.
काय?
ते आपल्याला जायचंय बाहेर, बाहेरचा खाऊ चांगला.
हां, जाऊ ना. चलो, कंटिन्यू राहा. हो, आता काय करते? वेलची वगैरे
थोडीशी वेलची सोलून घेते पटकन.
पुढची प्रोसेस
तर हा आहे आपला गूळ, यात अर्धा यात अर्धा आहे. <laughs> तर पटकन वेलची सोलून घेते, त्याची बारीक कूट करते. मला ॲक्च्युली ह्यासोबत ग्राइंड करायचं होतं पण विसरून गेले मी. आणि मग तूप टाकून मस्तपैकी चव पटकन करून घेते. आज नेल्स कापल्यामुळे मला वेलची सोलायला पण जमत नाही.
आता करते ना, म्हणून वाढवायचे नाही. आता करते ना चव.
हो, मग त्यालाच करते.
मग ही चवच आहे ना.
हे खोबरं किसून ठेवलं फक्त. चव म्हणजे गूळ बीळ टाकून रेडी होणार तो चव.
काय ना काय, आता याच्यात गोल वगैरे टाकशील.
हां,
ओके.
तर मी आता घेतलंय चव करायला, पण माझी बाय पण उठली आहे, तर मला आता ब्लॉग करता येईल की नाही मी सांगू पण शकत नाही, पण मी जेवढं जमेल तेवढं करते ब्लॉग शूट. बाय झोपली, ती सकाळपासूनच रडत होती आणि तिला खूप झोप आलेली आणि तिला चिडचिड होती नुसती तिची. आणि माझी कढई इथे तापते, तर आता पटकन त्यात टाकते मी तूप आणि आपलं मस्त आहे की हा जो किसलेला खोबरं आहे तो मी फ्राय करून घेते आधी. तर तूप टाकून घेतले, आता मी हे भाजून घेते मस्त इथे.
आता यात मी ॲड करते गूळ आणि हे वेलची पूड. तिथे मी गूळ ॲड केला आहे. आता याला मी चांगलं इथे मिक्स करून घेते. झालं आहे चव रेडी माझा असं की. तर मी आता जाते बाहेरकडे. तर लाईट गेली आहे आणि आता आम्ही बसतो मोदक करायला. आम्ही म्हणजे मी आणि माझ्या हेल्पला आले छोटीशी दीदी <laughs> बबूताई. तर लाईट पण नाही आहे, तर पटकन मोदक करून घेते मी आता. तर यो इकडे पीठ मळून घेतला आहे आणि हा आपला चव रेडी आहे मस्तपैकी. कसं झालं आहे? मस्त. तर आता आम्ही करायला घेतो पटकन. तिला आंघोळ वगैरे घालून घेतली. आता मला जेवण वगैरे घालायचं आहे. हे पण सगळे गेले आपापल्या कामावरती. तर हे येतील दुपारी. तर आता ह्यांना फोन करते, बघू आता चिकन आणतात का, नाही तर मग सुकटच घालते काहीतरी. माझी पियू. तर तिला पटकन कपडे वगैरे घालते, पावडर लावते, टिक्का लावते.
So good morning guys. तर जस्ट आलो मी रिक्षावरून आणि इकडं जेवायला आलो आता घरी.
हां, गुड मॉर्निंग.
जेवायला केलं आज स्पेशल मुठे ना.
हां, बायला उशीर आले ना?
मुठे तुम्ही कोणी केलं? तुम्ही केलं?
हो.
तर बाईला घेऊन आलो. आणू का?
हां हां.
झोपात नाही आजकाल ती. आजकाल म्हणजे
झोपत होती, तुम्हाला बघितलं आणि लगेच खुश झाले.
गप, माझं नाव नको येऊस.
मलाच बघितलं
राडाची येतोय घेऊन.
काल पण असंच झालेलं. नाही बघा मोठं माझे.
डॉन काय. तर हिने केलेत मुठे, स्पेशल मुठे. तर हिला खेकडा आणि मोठ्यामध्ये फरक नाही समजत. सो मुठे जरा वेगळे असतात, खेकडे वेगळे असतात. जे ते खेकडे कोण खात नाही, मुठे खातात आणि चिंबोरे खातात. सो माझं फेवरेट आहेत मुठे. या पावसाळ्यातले पहिले मुठे ना. तू खाणार का?
येस, पहिले ना सेकंड.
का तुम्ही कधी खाल्लंस? ते चिंबोरे होत्या काय कच चिंबोरे होत्या त्या.
शंभर नका.
हिला काय माहिती नाही. सो आता मस्तपैकी जेवण वगैरे करून घेऊ. आणि हे कोणी बनवलं?
मी
मग काय रेसिपी वगैरे दाखवली का तुम्ही ब्लॉगमध्ये?
नाही,
शे हे डॉन. सो आता जेवण वगैरे करून घेतो, भेटतो थोड्या वेळात. काय बोलते?
मी पण बसतो का सोबत जेवायला.
ही जेवायला बसली ना का बाहेर आडायची सुरुवात करतोय.
मम्मी तर मम्मी गेले बँकेमध्ये पासबुक एंट्री करायला. तर माझं पण माझं.
अजून झाला नाही का?